नमस्कार मित्रांनो, मी Aniket Salekar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ आम्ही उठलो, जवळजवळ वाजले 6:30 वाजले. आज सकाळी का उठलो तर आज आम्ही एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आतापर्यंत आपण माशांच्या, खेकड्यांच्या, अळब्यांच्या व्हिडिओ बनवल्या, पण आज आम्ही बनवणार कोकणातील एका व्यवसायाबद्दल आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. तर ते व्हिडिओ मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तर रोजच्याप्रमाणे आता आपल्यासोबत केतन पण आहे आणि आता आम्ही चाललो आहे हे दाखवूया की कोकणातला एक व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. दुग्ध व्यवसाय कोणाला जर सुरू करायचा असेल तर तो कसा करेल, त्यासाठी लागणारा खर्च काय असतो, काय करावं लागतं, हे सगळं आज आपण माहिती घेणार आहे. तर आपल्या गावातलं आहे ना दादा आहे विजू दादा, आम्ही त्याला विजू दादा असं म्हणतो, त्याचं नाव आहे विजय पवार. तर त्याने ना स्वतःच्या म्हशी आहेत त्यांच्यासाठी खाद्य जे लागतं ते बाहेरून न आणता स्वतः उगवलं आणि ते काय काय उगवलं आहे, त्यासाठी त्याने काय काय केलं, किती खर्च आला साधारणतः त्याला, हे पण सगळं आज आपण बघणार आहे. आणि त्याने ते उगवण्यासाठी कशा प्रकारे ती शेती केली, म्हणजे बोलतात ना म्हशींना जर हिरवा चारा टाकला तर ते दूध जास्त देतात, त्यांना फॅट जास्त लागते, त्यासाठी त्याने स्वतःनेच तो चारा उगवला. तर ते पण आपण जाऊन बघणार आहे आज. तर आता आपण आहे ना त्याच्या वाड्याजवळ जाणार आहे. त्याचा वाडा कुठे आहे, जिथे आपण नदीवर जाताना जो व्हिडिओ शूट केलेला ना, ते जाता जाता मधीच त्याचा वाडा आहे, तो तिथे दिसतोय, तिथे त्याचा वाडा आहे. आणि या दुग्ध व्यवसायासोबत आहे ना त्याने एक बोलतात ना कुक्कुटपालन हे देखील व्यवसाय चालू केलेला आहे. तर त्याच्याजवळ आता जवळजवळ किती असतील कोंबड्या साधारण?
साधारणपणे 30-40 असतील आता.
आता 30-40 कोंबड्या आहेत त्याच्याजवळ. तर आपण त्या पण जाऊन बघूया. आता ॲक्च्युली ते लोक सकाळ सकाळ लवकर गेलेले, कारण की त्यांना त्या म्हशी पाजायच्या होत्या. पाजायच्या होत्या म्हणजे दूध काढायचं होतं, त्यामुळे ते लोक सकाळी लवकर गेले. तर आम्ही थोडं लेट चाललो आहे, म्हणजे गावच्या लोकांच्या उठण्याप्रमाणे हे लेटच आहे 6:30, कारण की ते लोक सकाळी लवकर उठून जातात 6च्या आधी. आणि आता आपल्याला 6:30 झाले आहेत आणि आपण आता तिथे त्यांच्या वाड्याजवळ पोचलो आहे. बघूया त्यांच्या म्हशी पाजून झाल्या असतील.
तिथे जाऊन आता आपण बघूया नक्की. आपण आहे ना त्या दादाच्या वाड्याजवळ पोचलो आणि हे जे बाहेर छोटं दिसतंय ना ग्रीन कलरची नेट लावलेली, तिथे त्याने कुक्कुटपालन केलं आहे. कोंबड्या ऑलरेडी बाहेर सोडलेल्या आहेत त्याने. त्याच्या पाठीमागे त्याचा वाडा आहे आणि हा जो रोड खाली जातोय इकडनं, तिकडे त्याने ती शेती केली आहे. तर आपण थोड्या वेळाने तिकडे खाली जाणार आहे. आता आपण तिथे जाऊन बघणार आहे त्या कोंबड्या सगळ्या, त्याने जे कुक्कुटपालन केलं आहे. म्हणजे बाहेर ज्या महाग गोष्टी भेटतात, म्हणजे आता गावठी कोंबडा कसा भेटतो माहिती नाही, पण इकडे एक कोंबड्याची किंमत साधारण 500 रुपये आहे. आणि या सगळ्या त्याच्या कोंबड्या आहेत. किती किती देतात तरी? किती लिटर देतात?
ही देते 4.5 4.75 पर्यंत देते. अगं हो.
हा त्या दादाचा मुलगा, छोटा मुलगा, त्याची खरी मेहनत आहे ही बघा. तो आता शेण काढतोय म्हशी पाजून झाल्याच्या नंतर. तर आता मी आणि तो दादा आहे ना, आम्ही दोघं खाली चाललोय. त्यांच्या वाड्यातून निघालो आता आम्ही आणि आता आम्ही खाली ते भुईमुगाचं आणि मक्याचं शेत बघायला चाललोय. तर आता साधारण दादाकडे किती म्हशी आहेत दादा?
6 म्हशी आहेत.
6 म्हशी आहेत. आणि त्यातल्या दूध देणाऱ्या?
4 दूध, म्हणजे म्हशी 4 आहेत आणि गाई 2 आहेत दुधावरती.
त्या किती साधारण दूध देतात?
25 एक लिटर दूध निघतो 2 टायमाला.
25 एक लिटर 2 टायमाला. मग आपण त्यांना जे खायला टाकतो ते बघितलेलं, तर त्यामध्ये तू काय काय टाकतो खायला, ते काय काय होतं?
हे सरकी, गव्हाचा भुसा, गव्हाचा भरडा.
सरकी म्हणजे सरकी पेंड असते.
हां, सरकी पेंड.
हां.
आणखीन ती घाटावरती तिला खापरी पेंड काहीतरी बोलतात, आपल्या इकडे सरकी पेंड बोलतात.
अच्छा, हे दिवसातनं किती वेळा टाकतो?
परत <clears throat> 2 वेळा, सकाळ आणि संध्याकाळ.
अच्छा, आणि दोन्ही टाइम मिळून 25 लिटर दूध येतं.
हां, दोन्ही टाईम मिळून 25 लिटर दूध होतो.
अच्छा.
25-26 पर्यंत पण जातो. आणि गुली पेंड टाकतो, म्हणजे ही गोदरेजची.
अच्छा, ती कुठे भेटते?
हां, ती महाडमध्येच भेटते. सर्व खाद्य महाडमध्येच भेटतो.
आणि 2 टाईम मका.
आता मला सांग, ते खायला टाकल्यावर किती लिटर दूध होतं आणि ह्याच्याने किती फरक पडतो? आता जे आपण बघणार आहे मका आणि हे दुसरं भुईमुग. भुईमुग तू खायासाठी त्यांना वापरतो की?
नाही नाही, तो तेलासाठीच आपण हे केलेलं आहे. म्हणजे हल्ली तेलाच्या किमती गगनाला मिळल्यात, त्याच्यामुळं तो एक हे केला आपण की तेलासाठी भुईमुग म्हणून 2 एकरला भुईमुग टाकलाय.
हम्म. हम्म. अच्छा.
हां,
आणि मक्यामध्ये काय म्हणजे मका टाकल्यावर त्यांना किती फरक पडतो दुधामध्ये?
मक्यामुळं भरपूर फरक पडतो, कारण आपलीकडं ह्या उन्हाळी म्हणजे डिसेंबर संपला की डिसेंबरच्या नंतर संपूर्ण सुका चारा असतो, त्याच्यामुळं आपण तो मका टाकण्याचं एक हे केला आणि मका अगदी म्हणजे मे महिन्यापर्यंत मका त्यांना पुरू शकतो एवढा मक्याची व्यवस्था केलेली आहे.
हम्म. हम्म. आता ही भुईमुगाची शेती आहे पुरी, जवळजवळ 2 एकरामध्ये हा भुईमुग केला आहे. भुईमुग कशासाठी? तर तेलासाठी केला आहे.
तेलासाठी तेल आणि त्याच्यातून पेंड.
अच्छा, म्हणजे दोन्ही उपयोग होता त्याच्यामध्ये, तेल पण निघतो आणि पेंड पण निघते.
हा, पेंड पण पाला जनावरांना उपयोगी येतो नंतर.
अच्छा. आणि हिथूनच आहे ना, ही बाजूला नदी आहे, त्यामुळे ही जी पाईपलाईन दिसते ती डायरेक्ट या बाजूच्या नदीतून घेण्यात आल्यावर. आणि जो हा हिरवा मका आहे तो खाया टाकल्यावर दुधाला फॅट लागते.
फॅट पण लागते, दुधाला पण वाढतात आणि जनावरं म्हणजे उन्हाळी जी त्यांची तब्येत ही असते वीक होते, ती वीक होत नाही, कारण हिरवा चारा भेटतो त्यांना उन्हाळी सुद्धा.
आता हे जे माझ्या मागे दिसतोय तो भुईमुग आहे आणि तो साधारण 15 दिवसामध्ये काढून झाल्यानंतर याची काय प्रोसेस असते?
त्याला शेंग काढायच्या, परत शेंग धुवायची साफ, एक 2-3 उन्हं द्यायची त्याला आणि नंतर भोरला नेऊन घाणीवरती नेऊन त्याचं तेल काढायचं.
हम्म.
तेल काढल्याच्या
पण ओले का सुकतात तोपर्यंत?
नाही नाही, 4-5 दिवस त्याला ऊन द्यायचा आणि सुकवायची एकदम कडक शेंग आणि सुकवल्याच्या नंतर भोरला नेऊन म्हणजे घाणीवरती नेऊन त्याची तेल काढायचं त्याचा.
हम्म. हम्म. तेल काढायचा.
तेल काढल्याच्या नंतर मग ती पेंड निघते, पेंड जनावरांना उपयोगी येते.
हा.
परत पाला येतो जनावरांना उपयोगी.
हा ना. आणि आता हा पाठीमागे दिसतोय ना, हा पुरा मका आहे.
ह्याच्यासाठी तुला किती खर्च आला मक्यासाठी?
मक्याला काय नाही, 400 रुपयाचा बियाणं आहे आणि एक 5-10 किलो युरिया मारला होता फक्त आणि पाणी देतो.
युरिया खत.
हा.
आणि यासाठी पाणी किती टाइम टाकतो दिवसातनं?
पाणी म्हणजे ज्या वेळेला हा ऊन कडक नव्हता त्यावेळेला आम्ही 5-6 दिवसांनी पाणी द्यायचो. आता 4 दिवसांनी 3 दिवसांनी असं पाणी त्याला देतो.
अच्छा, म्हणजे हा पुरा भरून ठेवता पाण्याने?
हा, फुल भरला की 3-4 दिवसांनी एकदा पाणी द्यायचं.
अच्छा, आता हे किती दिवसांनी तू कापायला घेणार आहे?
नाही, झाली सुरुवात आता कापायची.
म्हणजे अच्छा, म्हणजे ह्यातलं जे आता आपण मगाशी बघितलं वरती जे टपांमध्ये म्हशींना खाया टाकलेलं आहे.
हा, त्या जनावरांच्या खाद्यामध्ये.
अच्छा, त्यामध्ये मका होता आणि ते बाकीचं हे होतं पेंड वगैरे सगळं.
हा, बाकी सर्व आता पेंट.
अच्छा, म्हणजे साधारण म्हणजे
कापून आम्ही कडबाकुटीच्या मशीनमध्ये टाकतो, बारीक करतो आणि मग ती जी पेंट, भुसा, भरडा ह्या गोष्टी देतो, त्याच्यामध्येच हा टाकतो जनावरांना, जेणेकरून भरपूर आव्हान होतो आणि दूध पण जास्त देतात.
आणि दूध पण जास्त देतात. म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त इन्कम आहे. आणि साधारण इथे म्हशीचं दूध किती रुपये लिटर आहे?
हा हा. 48 माझी फॅट लागते, 48 49 रुपये रेट भेटतो मला.
अच्छा, म्हणजे फॅटवर डिपेंड आहे.
हा, SNF 9चा लागतो, 8.5ची फॅट लागते.
म्हणजे डिपेंड सगळं फॅटवर आहे. जर तुमची फॅट जास्त लागली तर जास्त पैसे येणार, फॅट कमी लागली तर कमी पैसे येणार, असं आहे.
हा, फॅटवरती कमी पैसे येणार. हा.
आता त्यामुळे फॅट जास्त लागावी म्हणून हे सगळं केलं आहे. आता हे हिरवं खाणं खाण्या म्हणजे हिरवं खाणं खाल्ल्याने ना फॅट कुठेतरी जास्त लागते. किंवा पत्री पेंड आणि कोणती चरकी पेंड, सकी पेंड बोलतात, ती खाल्ल्याने ना कुठेतरी फॅट जास्त लागते.
हम्म. सरकी.
आणि फॅट कमी असेल तर साधारण किती रेट भेटतो?
37, 36, 35, हा, 30च्या वरती.
म्हणजे 30च्या वरतीच भेटतो. आणि फॅट लागली तर 40-50च्या वर भेटतो म्हशीला.
हा, म्हशीला.
आणि दुधाचा रेट वेगळा आहे आपला.
आणि गाईला आता 25च्या पुढं रेट आहे आपल्याला इथं म्हणजे.
अच्छा, गाईच्या दुधाचा रेट वेगळा आहे.
हा, 25, 28, 29 इथपर्यंत जातो, 29पर्यंत जातो.
हा किती ह्याच्यामध्ये असेल केलेला पूर्ण?
हा अर्धा एकरला आहे.
अच्छा, अर्धा एकरला मका आणि 2 एकरला भुईमुग.
हम्म. 2 एकरला भुईमुग आहे.
अच्छा, म्हणजे साधारण तुला या सगळ्यासाठी किती खर्च आला?
आता आम्ही कंपाऊंड ह्या वर्षी केला म्हणून आम्हाला 3 भावांना मिळून 33,000 रुपये कंपाऊंडचा खर्च आला. कंपाऊंड, नांगरकी आणि भुईमुग.
अच्छा.
आम्ही भुईमुगाचा काय 8,000 रुपयाचा बियाणं आहे आणि ह्याचं खत आपला 15-15 आणि युरिया असा तो मला वाटतं 2300 रुपये, नाही 1300 रुपयाचा खत आणि आपली मेहनत.
अच्छा. म्हणजे साधारण नाही म्हटलं तरी आहे ना, गावी जर दुग्ध व्यवसाय चालू करायचा असेल तर एक 5-6 हजारांचा तुम्हाला त्याचा खर्च आहे साधारण सगळ्याचा.
हा हा हा.
आणि म्हशीची किंमत वेगळी आहे, ती घ्यायला वेगळे पैसे लागतात, ती एवढी स्वस्त येत नाही. फक्त खाण्यापिण्याचा जर खर्च असेल त्यांचा काय, तर तो वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म.
म्हणजे आता हे जर असं आलं तर तुम्हाला नंतर काय करायची गरजच नाही.
काय गरज नाही. पेंडा घ्यायचा झाला आपल्याला तर पेंडा एकदाच आपण आणून ठेवतो स्टॉक.
फक्त हां.
प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक दिवसाला आपण खरेदी करत नाही.
हम्म.
समजा 5-10 हजार रुपयाचा पेंडा घ्यायचा झाला तर वर्षाचा एकदाच पेंडा, तो 5-10 हजार रुपयाचा पेंडा घेतल्याच्या नंतर त्याला काही एवढा मोठा खर्च नाही आता म्हणजे.
हम्म. पण हे कसं आहे, आता हे आपल्या घरची आहे सगळं, त्यामुळे बाहेर जाण्याचा काय प्रश्नच येत नाही.
हा.
पेंडा पेंडा देतो तू म्हशींना?
हा, पेंडा देतो. सुका चारा, हिरवा हा ओला चारा असा मिक्स देतो आपण.
अच्छा. मग सुका चारा आणि हिरवा चारा काय फरक पडतं दोघां?
सुक्या चाऱ्यानी फॅटला पण फरक पडतो आणि हिरवा चारा खाल्ल्याने, सुका चारा खाल्ल्याने त्यांना पचनक्रिया जी आहे त्यांची ती व्यवस्थित होते. नुसताच आपण हिरवा घातला, आता समजा पावसाळी आपल्याकडं नुसता हिरवा चारा असतो, त्याच्यामुळं त्यांना तेवढा पचन होत नाही. तो संपूर्ण शेण पातळ असतो, म्हणजे तो पचन होत नाही म्हणून तो पातळ असतो.
हम्म.
त्याच्यात पाणी पण जास्त जातो ना त्या चाऱ्यामध्ये.
अच्छा. हम्म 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 हम्म.
आणि सुका आणि हिरवाचा ओला चारा जर घातला आपण तर त्यांची पचनक्रिया आहे ती व्यवस्थित होते आणि त्याच्यामुळं त्यांना हा फॅटमध्ये पण फरक पडतो ना सुका आणि ओला असल्यामुळे.
अच्छा. आणि दुधाला कुठेतरी जास्त येतात त्या. म्हणजे फक्त ओला चारा घातला खायला तर म्हशीला ते पचनक्रियेला प्रॉब्लेम होतं.
हा
त्यामध्ये जर सुका चारा असेल तर थोडंसं ते आतमध्ये एक बोलतात ना, म्हणजे एक डायजेशनला त्यांना चांगलं असतं.
हा हा.
त्यामुळे सुका आणि ओला हे दोन्ही चारे मिक्स करून घातलं.
मिक्स करून घालतो.
तर आता दादा तू हे सगळं केलंस ना, हे एवढं 2 एकरामध्ये शेंगदाणे म्हणजे भुईमुग, तिकडे एवढा अर्ध्या एकरामध्ये मका, तर हे तू स्वतः केलं की शासनाकडनं तुझ्या म्हणजे तुला काय स्कीम आलेली किंवा काय?
हम्म, हम्म, हम्म. नाही, शासनाकडनं स्कीम वगैरे अशी काय नाही, पण वेळच्या वेळी येऊन माहिती देतात आपल्याला. ते कृषी खात्याचा आपल्या विनिर्य विभागाला एक साहेब आहेत, लेंगरे साहेब म्हणून.
हम्म.
ते स्वतः येऊन काय जर प्रॉब्लेम असेल किंवा पाणी कधी द्यायचं, काय करायचं, तर ते म्हणजे महिन्यातून एक वेळ तरी येऊन व्हिजिट देऊन जातात.
कृषी विभागाची म्हणजे ह्यांची कोणती अशी हे आहे का, वेगळी संस्था आहे का?
नाही नाही, आपली गव्हर्नमेंटचीच कृषी खात्याची माणसं आहेत ती.
मग हे जे येऊन शिकवतात त्यासाठी काय फीज असते की फ्री ऑफ कॉस्टमध्ये?
नाही नाही, Free free free.
अच्छा. आणि काय येऊन शिकवून जातात म्हणजे?
हां. ते म्हणजे पाणी कसं द्यायचा, त्यांना खतं कुठली द्यायची, काय करायचं, त्याच्यावरती ते आपल्याला मार्गदर्शन करतात.
अच्छा.
हम्म.
म्हणजे हे सगळं तू स्वतःच्या खर्चाने केलंय, फक्त मार्गदर्शन त्यांचं होतं.
हां, स्वतःच्या. हां, मार्गदर्शन त्यांचं असतो. काय असेल स्कीम, समजा व पर्सनल आपल्याला बियाणं वगैरे आणायचं असेल तरीसुद्धा ते आपल्याला मदत करतात, कारण ते तिकडचं म्हणजे पंढरपूर साईडचं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
सांगितलं साहेब आपल्याला ही वस्तू आणायची आहे तरी ते आपल्याला आणून देतात. म्हणजे असं काय नाही की शासनाच्या ह्याच्यातूनच किंवा काय असं.
अच्छा.
अच्छा, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली फक्त हे सगळं करण्यात आलं आहे. बाकी सगळं दादाची स्वतःची मेहनत आहे. आणि वरती आपण जे वाड्यामध्ये बघितले, दोघं म्हैस पाजत होते, ती दादाची मुलं आहेत आणि खरी मेहनत त्यांची आहे.
मुलांची आहे, मुलांची 80% मुलांची मेहनत आहे.
खरी मेहनत मुलांची आहे. दादा फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवून असतं, बाकी काय नाही. <laughs> तर आता आपण वरती जाऊया त्याच्या वाड्याकडे परत. खरी मेहनत त्या मुलांची आहे, जसा दादा बोलला. आणि तिकडनं आता आहे ना ते दूध काढलं, आता ते दूध घेऊन आहे ना त्यांचा मोठा मुलगा जाणार डेअरीवर आणि ते दूध देणार. दोन्ही टायमाला जातो, म्हणजे सकाळी जातो आणि संध्याकाळीही जातो. आणि असं दोन्ही टायमाचा मिळून जवळजवळ साधारण तो 25 लिटर दूध बाहेर देतो. 25 लिटर म्हटलं म्हणजे आता म्हशीचं दूध 1 लिटरला साधारण पकडा 40 रुपये जर लिटर भेटत असेल तर दिवसाला 25 लिटरचं किती होतात? आता म्हणजे 25 इंटू जर आपण 40 केलं तर 1000 होतात. तर 1000 रुपये दिवसाची इन्कम आहे त्याची गावच्या ठिकाणी. काही वाईट नाही, फक्त मेहनत आहे यामध्ये. आणि आता मागून त्यांचा मोठा मुलगा येतो आहे, जो चालला आहे दूध द्यायला डेअरीवर. बघा, हा त्यांचा मोठा मुलगा चालला आहे दूध द्यायला. आणि त्या ज्या कोंबड्या घेऊन गेलेत ना, ते आता असं घेऊन जाण्याचं कारण असं आहे की ते इथून घरातून बाहेर शिफ्ट करतायत. तर आता जो बघितला ना, जो गेला बाईकवर, तो होता त्या दादाचा मोठा मुलगा, तो दूध घेऊन चाललेला आणि मागे बसलेला त्याचा छोटा मुलगा, त्याच्या मागे होता ना छोटा, तो त्या दादाच्या छोट्या भावाचा मुलगा होता. <clears throat> आणि त्या दोन कोंबड्या जो घेऊन गेला, त्याचं कारण असं होतं की इकडे आता कोंबड्या भरपूर आहेत, म्हणजे त्या आहेत त्या, तर त्यातल्या दोन कोंबड्या तो घरी घेऊन चाललेला, घरी पाहण्यासाठी, तिकडे ठेवण्यासाठी. त्यामुळे तो दोन कोंबड्या तिकडे घेऊन गेला त्या. आणि <clears throat> आजचा व्हिडिओ आहे ना आपला इथपर्यंतच होता. हा व्हिडिओ आता आपण संपवूया. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.